नमस्कार. आज आपण एका महत्वाच्या व्यक्तीबद्दल बोलणार आहोत, ज्यांच्याबद्दल आपल्याला बरीच माहिती मिळालेली आहे. शमिभा पाटील.
हो.
त्या एक मराठी पारलिंगी म्हणजे तृतीयपंथी सामाजिक कार्यकर्ते आहेत, कवयित्री आहेत आणि राजकीय व्यक्ती म्हणूनही ओळखल्या जातात.
हं.
तर या माहितीतून त्यांच्या कामाचे आणि विचारांचे वेगवेगळे पैलू जरा उलगडून पाहूया.
अगदी.
त्यांची ओळख, त्यांचं सामाजिक योगदान आणि विशेषतः तृतीयपंथी समुदायाच्या हक्कांसाठीचा त्यांचा जो लढा आहे, त्यावर आपण लक्ष केंद्रित करू.
नक्कीच. आणि ही माहिती बघता असं दिसतंय की शमिभा पाटील या केवळ कार्यकर्त्या नाहीत, तर ते तृतीयपंथी हक्क अधिकार समितीच्या संस्थापक सदस्य आणि राज्य समन्वयक आहेत.
बरोबर. त्यांचं शिक्षण आणि आंबेडकरी विचारांचा जो अभ्यास आहे, तो त्यांच्या कामाला एक वैचारिक बैठक देतो.
हं.
आपण त्यांच्या प्रवासातले महत्वाचे टप्पे आणि त्याचा समाजावर काय परिणाम झाला यावर बोलूया. हो, सुरुवात त्यांच्या ओळखीपासूनच करूया. शमिभा भानुदास पाटील, MA केलंय त्यांनी मराठीत.
वाव.
म्हणजे त्या कवयित्री, स्तंभलेखक, वक्त्या तर आहेतच.
हां.
पण आंबेडकरी विचारांचा अभ्यासक म्हणूनही त्यांची एक ओळख आहे.
हो.
आणि एक विशेष गोष्ट म्हणजे, जी आपल्या माहितीत आहे, 2024च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत
वंचित बहुजन आघाडीकडून?
हो, रावेरमधून, रावेर मतदारसंघातून निवडणूक लढवणाऱ्या त्या पहिल्या तृतीयपंथी उमेदवार होत्या.
हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे राजकारणातला त्यांचा सहभाग हा तृतीयपंथी समुदायाच्या प्रतिनिधित्वासाठी एक मोठी पायरी म्हणायला हवी.
निश्चितच.
पण त्यांचं कार्य फक्त राजकारणापुरतं नाहीये, बरोबर? म्हणजे 2008 पासून त्यांचं काम सुरू आहे.
अगदी. 2008 पासून त्या जळगावमध्ये पूर्णवेळ सामाजिक कार्यकर्त्या म्हणून सक्रिय आहेत.
हां.
आपल्याकडील नोंदी सांगतात की त्यांनी आदिवासींचे वनहक्क म्हणजे फॉरेस्ट राईट्स ॲक्टच्या अंतर्गत जे अधिकार येतात ती, आरोग्य, झोपडपट्टी पुनर्वसन, रेशन अधिकार, केळी कामगार, गायरानधारक म्हणजे जे सरकारी जमिनीवर राहतात ते, भूमिहीन.
बरोबर. हां. खूप वेगवेगळ्या स्तरांवर.
हो, आणि बेघरांच्या हक्कांसाठी सुद्धा त्यांनी अनेक जन आंदोलने केली आहेत.
आणि ही यादी बघितली की लक्षात येतं की त्या समाजातील अगदी जे दुर्लक्षित घटक आहेत त्यांच्यासाठी लढत आहेत.
बरोबर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेल्या प्रबुद्ध भारत पाक्षिकासाठी त्या लिहितात.
हो.
आणि बाई माणूस नावाचा जो महिला केंद्रित मीडिया समूह आहे त्यासाठी पण त्यांचं लेखन सुरू असतं.
म्हणजे रस्त्यावरचा संघर्ष पण आहे आणि वैचारिक लेखन पण आहे.
अगदी. दोन्ही आघाड्यांवर त्या सक्रिय आहेत.
आपल्या माहितीत तृतीयपंथीयांच्या सामाजिक स्थितीबद्दल पण काही निरीक्षण आहेत.
काय म्हटले?
असं म्हटलं आहे की पुरुषसत्ताक पद्धतीमध्ये त्यांना माणूस म्हणून सहस्वीकारलं जात नाही, शोषण होतं.
हे वास्तव आहे.
आणि त्यांचं अस्तित्व फक्त काही विशिष्ट जागांवरच म्हणजे रेल्वे, बाजार, समारंभ इथेच मर्यादित ठेवलं जातं.
हो. आणि हिंदी सिनेमात जे चुकीचं चित्रण होतं त्यावर पण टीका आहे यात.
बरोबर.
आणि खरं तर याच चौकटी मोडण्याचा प्रयत्न लक्ष्मी त्रिपाठी, गौरी सावंत, शबनम मौसी, दिशा पिंकी शेख या सगळ्यांनी केला.
हो. याच व्यक्तींनी केलाय आणि शमिभा पाटील त्याच मार्गावर पुढे चालले आहेत.
हम्म.
पण आव्हानं अजूनही मोठी आहेत. समाजाची स्वीकृती मिळवणं, शिक्षणाबद्दल तर आकडेवारी पण दिली आहे, फक्त 0.3% साक्षरता.
फक्त 0.3%, खूपच कमी आहे हे प्रमाण.
हो, आणि नोकरीच्या संधींचा अभाव या मोठ्या अडचणी आहेत.
आणि एक महत्वाची खंत यात व्यक्त केली आहे की कायद्याने हक्क दिले असले तरी समाज ते मान्य करायला तयार नाहीये.
हो. ही वस्तुस्थिती आहे. पण त्यांनी फक्त स्वतःचा लढा नाही लढला, तर इतरांना पण मदत केलीय, मार्गदर्शन केलंय.
जसं की?
जळगावमध्येच भादली बुद्रुक ग्रामपंचायत निवडणुकीत अंजली पाटील म्हणून एक तृतीयपंथी उमेदवार होत्या.
अच्छा.
त्यांना शमिभा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विजय मिळाला.
अरे वा.
अंजली पाटील यांना महिला राखीव जागेतून अर्ज भरण्यावरून आधी वाद झाला होता. पण मग उच्च न्यायालयाच्या परवानगीनंतर त्या निवडणूक लढल्या आणि जिंकल्यासुद्धा.
म्हणजे महाराष्ट्रातील पहिल्या अधिकृत लिंग ओळखीसहित तृतीयपंथी लोकप्रतिनिधी ठरल्या त्या.
हो, हा एक महत्वाचा टप्पा म्हणायला हवा.
निश्चितच. आणि त्यांचं काम फक्त आंदोलनं किंवा मार्गदर्शन इतकंच नाहीये.
नाही.
त्या महाराष्ट्र शासनाच्या तृतीयपंथी हक्क व कल्याण संरक्षण मंडळावर पण आहेत. नाशिक विभागीय आयुक्तालयात सह अध्यक्ष म्हणून जबाबदारी सांभाळतात.
हो, ही पण माहिती आहे.
आणि 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात पारलिंगी मराठी साहित्यातील चित्रण व स्थान या परिसंवादात त्या वक्त्या म्हणून पण सहभागी झाल्या होत्या.
म्हणजे साहित्यिक क्षेत्रातही त्यांचं योगदान आहे.
हो, आणि सर्वोच्च न्यायालयाचा जो नालसा निकाल होता, ज्यामुळे कायदेशीर ओळख मिळाली आणि कोणत्याही व्यक्तीच्या लिंग, जात, धर्माचा अवमानकारक उल्लेख करणं हा गुन्हा आहे, या कायदेशीर बाजू पण यात नमूद केलेल्या आहेत.
तर एकंदरीत शमिभा पाटील यांचं कार्य म्हणजे फक्त एका व्यक्तीचा संघर्ष नाहीये.
नाही, अजिबात नाही.
तो संपूर्ण तृतीयपंथी समुदायाचा हक्कांसाठी आणि सामाजिक न्यायासाठीचा एक बहुआयामी लढा आहे.
अगदी.
मग तो रस्त्यावरच्या आंदोलनातून असो, लेखणीतून असो, साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरून असो किंवा मग राजकीय प्रक्रियेतून.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार मनात येतो, जो या माहितीतूनच पुढे येतोय, की कायदेशीर मान्यता मिळवून सुद्धा आणि शमिभा पाटील यांच्यासारख्या व्यक्ती इतके अथक प्रयत्न करत असताना सुद्धा जर समाजाच्या मानसिकतेत आणि वागणुकीत अपेक्षित बदल घडत नसेल, ही चिंताजनक बाब आहे.
हो. तर मग शतकानुशतके जे पूर्वग्रह रुजलेले आहेत ते दूर करण्यासाठी अजून काय करायला पाहिजे?
बरोबर.
केवळ कायदे पुरेसे आहेत असं म्हणायचं की समाजाच्या प्रत्येक स्तरातून आणखी खोलवर जाऊन काहीतरी करण्याची गरज आहे, हा प्रश्न उरतोच.